शिव, कोण आहे ग? बाळ आलंय का? बाळ आलंय ना? कुठे बाळ? बाळाला म्हणा मला बसू दे सायकलीवरती. ए, बाळाला सांग मला बसू दे म्हणा. बाळाला सांग ना मला बसू दे.
बुट वाजायची बुट ती टाकून आल्या.
बस तू पाठीमाग बस, बाळाच्या पाठीमाग बस.
बस बस तू.
बाळाला सायकल झालं, पुढं लोट, पुढं लोट. ए, बाळ चाललं बाळ कसं चक्कर मारत ग?
चल पुढे. धर मग हात धर. मागं नको धरू. चल. थांब, माग माग पाय काढ. डिंग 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 डिंग.
लोटा लोटा. अरे बापरे, सिया सायकल लोटतीये.
लोटी एकटी लोटी.
लोट सिया, लोट.
सोड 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 सोड.
बुरु. बाळाची ती, बाळाची ती.
बसायचं सायकल. हा, उलट उलट. इथं बैस ना.
बाई बस.
नाही बसणार ती.
इथं उभं राहा.
बाळ आहे ना बाई, बाळ आहे ते. छोटे छोटे बाळ आहे ना, तुझ्या वाणी ना ते.
अरे.
बाळाची पी घे ग, पी घे, बाळाची पी घे. इकडे पाय, त्या बाळाकडे पाय, ते बाळाकडे पाय. पी घे.
पिगे बाई, पिगे पिगे बाई, पिगे.
बाय कर त्या बाळाला, बाय.
बाय बाय कर.
चला, ते बाळ चाललं घरी आता.